पहिल्यांदा झाले असेल मला मला माझ्या तरी मते. आणि चांगला प्रयत्न आहे की आपण घराघरापर्यंत पोहोचतो, त्यांचे केलेल्या कार्याचं तुम्ही त्यांना प्रोत्साहन देता आणि पुढील दुसऱ्यांनाही भाग पडता की आपण पुढे चांगलं करूया. Thank you भाई केल्याबद्दल.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मंडळी, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना मी आमच्या दिवा गावातील चर्चमध्ये आलो. शिवसेना प्रणित भव्य दिवाळी संध्या हे पाहायला. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आवाज, साऊंडचा आवाज येते का माझा आवाज येतोय मला पण नाही माहिती. आपण एक वाचून दाखवतोय, इथं लिहिलंय, नव्या दिशेने नव्या विचाराने पाऊल तुमचे पुढे पडावे, नव्या भविष्याच्या तेजस तेजस ज्योतीने तुमचे प्रगती प्रकाशमान व्हावे. कार्यक्रम आहे ना आमच्या घरातला bhai keni समाजसेवक याने ठेवलेला आहे दिवाळी संध्या, ते पाहायला आलंय. काम आहे मस्त आली बा आमची. अरे दात हे बघ, गणेश उत्सव मखर सजावट बक्षीस वितरण, ज्येष्ठ नागरिक सत्कार सोहळा, लकी ड्रॉ पैठणी साडी, ऑर्केस्ट्रा सुर सुरसंगीत कार्यक्रम आहे इथं. bhai keni हे नाही लकी ड्रॉ, लकी ड्रॉ
गाणीच अशी असतात, आपली कोळी गाणी अशी असतात की आपण बनवू शकत नाही.
आहे ना, जेवायला बी आहे.
एवढं
चामूच भाकरी चाम सामान सर
हा, चला, क्या बात है, क्या बात है. या ठिकाणी सगळ्या महिला उत्सुक आहेत.
आहे काय ठेवलंय जेवायला.
या ठिकाणी सन्मानाची
हा हा नाही नाही नाही, त्यांनी बॉल घेतला ना, पण मी काय सांगितलं, ज्यांच्या हातात बॉल असेल त्याच्या उजव्याकडच्या डावीकडच्या तिघी आउट. म्हणजे यांनी बॉल घेतला ना असं तुम्ही सांगताय, म्हणजे वहिनी तुम्ही हा जिच्या हातात बॉल असेल ते आउट. हा, एक दोन तीन चार, तुम्ही वाचलेला आहात. एक दोन तीन, या चला या. दिवाळीच्या करंज्या पण घरी लाटायच्या असतील ना तुम्हाला, एकदा जोरदार टाळी स्वागत करूयात. आता जिच्या हातामध्ये बॉल आहे त्याच्या डावीकडच्या पाच महिला आउट.
जा फ्रंटला जा ना, जा ना फ्रंटला.
माझ्या बाजूला भोगाळा मला माहिती असेल सुंदर देखावा आणि आपल्या सर्वांचे लाडके शिवसेना उपनेते श्री विजयजी चौगुले साहेब याच्या हस्ते हा सन्मान आपण देतोय.
ना ना गणेश उत्सव पहिलं पारितोषिक चांगलं आणि कसं डेकोरेशन मस्त केलं.
वृंदावन यांनी प्रेम केल्याचे वैभवजी मढवी आणि त्यांच्या समस्त फॅमिलीच्या मंचावरती आमंत्रित आहे. रोख रक्कम, धनादेश वीस हजाराचा आणि आकर्षक
B T K.
Ram हुए एक त्रेता में, राम हुए एक त्रेता में, एक रावण का संहार किया. इस युग में सौ सौ रावण, फिर राम ने अवतार लिया. नाग है शत्रु का करे आह्वान, रण क्षेत्र तेरा चहु और व्यूह में तू है घिरा, बना लाल धरा तू शौर्य दिखा. भेस बदल नर का रावण है लांग रहा लक्ष्मण रेखा, हर युग में लुटती सीता नहीं है राम तेरा रास्ता देखा.
नाही इकडं स्माईल. तुमच्या घरी आलोच ना तुम्ही मकर बघायला.
प्रशांत
हा
मोरेश्वर मढवी आहेत का? चला, क्या बात है. बोला गणपती बाप्पा.
दे दे.
करण परत नाव घे.
चला, करण केणी यांना बेस्ट युट्यूबरचा सन्मान चिन्ह या ठिकाणी bhai keni आणि परिवाराच्या वतीने देत आहोत.
तू पण आहे.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
सिद्धेश पाटील.
दिसतंय का? Thank you.
साधनांचा सुंदर असा वापर या कार्यक्रमासाठी ज्यांनी केलेला आहे, त्यांनी सुंदर अशी प्रसिद्धी या कार्यक्रमाची केलेली आहे, ते आमचे कलाकार पारितोषिक त्यांनी मिळाले. हार्दिक पुढे करा.
आता ना तुम्ही पाठीमागे बघू शकता, कार्यक्रम सगळा संपलेला आहे. आवाज येतो तुम्हाला? कार्यक्रम सगळा संपलेला आहे. तुम- तुम्हाला मी मध्येच व्हिडिओ दाखवतोय, याचं कारण पण असंच आहे. याच्या पुढं कार्यक्रम पुढं आहे ना, जे जे ते पुढं तुम्ही नंतर बघा. म्हणजे मध्ये जे दाखवायचं कारण आहे, कारण की नाही तुम्ही असा विचार केला असेल, एवढा घरातल्यांचा कार्यक्रम आहे, तू फोटो व्हिडिओ करतो आणि तुला काही ऑर्डर वगैरे नाही. त्याचं कारण आहे मला माहीत आहे, काही नाही विचारलं की तू फोटो व्हिडिओज करशील का, पण नाही, आप- मला माहीत आहे हे जे सगळं तुम्ही जे सगळे सिस्टम बिस्टम बघता ना, हे जे असतं स्पीकर विकर, हे डान्स बिन्स, L C D speaker, ते मॉनिटर वगैरे ते सगळं, तर ते असतं एकच त्यांचं बजेट असतं आणि त्याच्यानंतर ते इन्क्लूड असतं ते फोटोचं व्हिडिओचं. म्हणून त्या त्यांचं लक्षण बी नसं राहिलं भाईच्या आहे भाईच्या कारण तुम्हाला ऑर्डर आहे, कारण की त्या एकाच्या ह्याच्यानं ते सगळं कव्हर असतं त्यांचं, मग त्यांना ते परवड परवडतं सगळं म्हणून. आणि दुसरा दुसरा आहे ना दुसरा आहे ना गावांना एक थोडासा थोडासा सीन सीन जायला आहे, सीन आमचं तसं त्याला सीनच बोल सीनच जायला आहे. काय झालं, सेक्टर आठला ना आमचं बंडूदादा केणी आहे ना, त्याने आता एवढं दिवाळीच्या आधी ना सोळा तारखे अठरा तारखे अजूनपर्यंत शिधा वाटप सुरू सुरू केलं, लोकांना दिलं जाम, म्हणजे जाम जणांना, म्हणजे आणि मैदा, रवा, साखर, पंती आणि उटणं असं पाच वस्तू होतं. तर मैदा रवा नाही प्रत्येक एक एक किलो म्हणजे असं तीन किलो असं शिधा वाटप जाम लोकांना गेला. त्याचं ना बॅनर सेक्टर आठमध्ये लावत होतं. तर तिथला जो आता असेल त्याचं मी नावच येतं महमूद चौगुले, त्यांनी तिथं विरोध केला आणि त्याच्या इथं रावाचं ना बॅनर, तो झाला वाद.
की आम गाव आमच्या गावांचा असून, गाव आमचा असून आम्हाला बॅनर नाही लावून देते, हे नाही ते नाही. मग तो झाला वाद. मग त्याचा सीन झाला. मग बंडू दादाने सगळ्यांनी सांगलं असं झालं. आमचं गाव सगळी जमली. मग मी मी पण गेलो, आपल्या आपल्या गावाचा आहे, मी पण गेलो. आणि ब आहे बंडू दादा केणी यांच्या याचं ना आमच्या नात्यांच्या आधी दोघं, बंडू दादा केणी बी आणि bhai keni बी, हे आमच्या नात्यांचे आहे. तर मला येणंच आहे म्हणजे दोन्ही दोन्हीकडं. तिथे मी ताई बी गेलो ना आई बी आलो. तर आता त्या त्यांच्यासोबत गेलतो ना, तिथं करायचं होते व्हिडिओ, पण त्या अंधार होता त्या जामच. त्याही के केले व्हिडिओ, त्याही सगळ्यांचे भेट जाम पोरं आलते, जाम जण आमच्या आलते. मला व्हिडिओ भेटले ना ते टाकते त्या. जेव्हा मी गावान गावान फिरलो त्याच्या विरो विरोध करासाठी, तर आमच्यावर अन्याय होते म्हणून. आणि ते पण बरोबर आहे. कसं जो अधिकार तुम्हाला आहे, पक्षाचं बॅनर लावायचं, याचं बॅनर लावायचं, तर आम तो आम्हाला अधिकार आम्हाला बी आणि आमच्या गावाचा आहे. मग तो आम्ही एकीच देऊ, तो आमचा अधिकार आहे. बाबा तुम्ही आम्ही गावान आम्ही बाहेरचे नाही आलो ना, आम्ही आमच्या गावाला आहोत, आमचं तर चाललं पाहिजे, त्याचं बरोबर आहे. आणि त्याच्यामुळं आता ऐंशी बी मला जायला, कारण की आई बी यावं लागलं. आणि ज्यांचा विरोध करून मी आई आलो, म्हणजे ज्यांच्या आता बंडूदादासोबत तक्रार येलो, परत आई आलो, म्हणजे असं नको व्हायला, तय विरोध केला नाही त्यांचं साई सपोर्ट लागला नाही, त्या त्याचं याला नाही झालं. आपण फक्त आलो, आमचा नाता आहे bhai keni म्हणून आलो, मी आलो, आपण त्याच्यासाठी आलेलो आहे.
चंद्रभागा मडवी. हा फोन बिन करू नका, रिक्षा करून येतील.
बरं, चंद्रभागा मडवी जर व्हॉट्सअपला असेल तर त्यांना कळवा.
नाही, फोन बिन करू नका, धावत रिक्षा करून येतील. चला, काढले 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 ते मला ते मी खोलतो. अरे बापरे. सुशीला रमेश गिरी.
हॅलो हॅलो, शेक करा शेक.
चला पुढचे काढा. जयश्री बाळू शिंदे. राहिलेल्या कोण म्हणजे त्यांची नावं तरी सांगा. हे काढ लवकर, वरच्या वरच्या उचल आता, उचल वरच्या वरच्या, जाऊ दे. हळू हळू हळू.
हा माझ्याकडे ते विषय.
साक्षी संजय दरेकर.
नाही नाही नाही,
एक मिनिट, वहिनीचा आधार card, pan card check check करा, मिळालंय का?
कोण आहे साक्षी? अरे दोन्ही पण पहिल्या नंबरवरती बसल्या होत्या, ह्या पण तिथं बसल्या होत्या, ह्या पण तिथं बसल्या होत्या.
ती ऍक्च्युली खुर्ची खुर्ची ती खुर्ची लकी आहे.
म्हणजे ही जागा लकी आहे पहिल्या महिलासाठी. चला या यावरती या मानाची सन्मानाची ही पैठणी आपल्याला लकी ड्रॉच्या माध्यमातून मिळालेली आहे. सगळ्या पारितोषिक देणाऱ्या महिलांना आपण एक एक करून पारितोषिक देतो आहोत. लकी ड्रॉचे पारितोषिक द्वितीय क्रमांकाचं वहिनी भक्ती वहिनी, द्वितीय क्रमांक, द्वितीय क्रमांक काय नाव आहे यांचं? अश्विनी नाईक. चला फोटोग्राफर्स, हा
दीदी ये खाली.
अश्विनी नाईक द्वितीय क्रमांक लकी ड्रॉ मध्ये त्यांना मिळालेला आहे साडी. आणि त्यानंतर प्रथम क्रमांक लकी ड्रॉचा साक्षी दरेकर. चला या साक्षी दरेकर या लवकर. आणि त्यानंतर जे डान्सचं पारितोषिक आहे, हा डान्स डान्स,
डान्सचं पारितोषिक वहिनीने त्या दोघींना दिलं आपण. हा, दोघींमध्ये एक आहे ते.
बापरे दोघींमध्ये एक आहे. हा एकाने कागद घ्या, एकाने खोका घ्या.
ते दोन दिवस तुमच्याकडे ठेवा, दोन दिवस तुमच्याकडे ठेवा. ठीक आहे वहिनी, या.
मॅडम द्या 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 यांना द्या, द्या ठरवतील काय करायचंय. छापा कटा करा घरी गेल्यावरती.
भक्ती वहिनी.
चला जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पैठणी आहे लकी ड्रॉ मध्ये डान्स पारितोषिक वहिनीच्या हस्ते. आणि त्यानंतर खेळातलं पारितोषिक तिसरा क्रमांक प्रिया काळे, दीपा, हे लिहिणाऱ्या कोणतरी हुशार आहे. चला दीपा ताई काळे, हा थांबा वरतीच. तिसरं पारितोषिक, चला हे गिफ्ट देऊन टाक. चला या दोघी काय झालं, दोघी बघतील काय करायचं ते. चला जोरदार टाळ्या यांच्यासाठी, जोरदार. चला खेळ घेतले होते त्यातले दीपा शेख या ठिकाणी खेळायचं भेटलेला, एकदा जोरदार टाळ्या. आणि राकेश यांना आशीर्वाद द्या, तुमचे असेच खेळ उन्नती होऊ दे खेळांमध्ये, आणि असे फास्ट होऊ दे, तळ्यात मळ्यात होऊ दे, आणि मळ्यातले सगळे आउट होऊ दे.
आणि इथं ना भाई केनीने मला फोन करून सांगितलेला की तू ये कार्यक्रमाला, तुझा आपण सन्मान चिन्ह देऊन सत्कार वगैरे करूया. मी आलो कार्यक्रम आणि त्याला भेटत असत हे बघितलं असेल तुम्ही, ऐकलं असेल तर karan keni youtuber ज्यांचा सत्कार. आता पण मी काहीतरी केलं असेल काहीतरी तसं थोडंफार बोलायला पाहिजे होतं माझ्याबद्दल. तेव्हा मी जात बी नव्हतो, नको नको करत होतो, तरी काही घ्यायचे घेतला तो मला काही नाही. आपल्याला वाटतंय की बाबा काम करताना तर थोडंफार काहीतरी माहिती पाहिजे का मी काय केलं. फक्त यूट्यूबर आहे म्हणून सत्कार नाही झाला पाहिजे, काही लिहायला पाहिजे. मी जाऊन त्याला बोललो बी होतो, त्या अँकर होता, माझ्याबद्दल तुला त्याच्याकडे काहीच लिहिलं नव्हतं, बघितलं मी, तो तरी काय बोलेल. तर त्याला अजून काय सांगू. माझा कार्यक्रम तर मस्त होता, सगळी आलती, सामजाना जाम पब्लिक आलती, जेवायला वगैरे होतं, सगळं होतं. आता भाई त्यांशी त्यांशी बोलतोय, सगळं आवरलं. अरे गावांची कोण व्हिडिओ बघून असं बोलत असेल की आहे बी जाते ते बी जाते, तर तुम्ही ना त्या फोडाफोडीची गावं एकत्र करायची गरज आहे. असं कोणच्याबद्दल बोलूनच नाही. बंडूदादा बी काम चांगलं करताय आणि आज भाई बंडूदादा बी काम चांगलं झालं, काम एवढं काय काय करताय. bhai keni बी आता सुरुवात केली. आता मग आप आपलं काम आहे फक्त नात्यांशी आले आपल्याला ते जाणं आहे. त्याचा कार्यक्रम आहे तो जावतो, ज्याचा कार्यक्रम आहे तो यावतो. आपण हे नाही करायचं. तिथं थंयच जात आहे तिचे करीब येत आहे दोन दोन तोंडे दोन तोंडे नाही, नातं नातं संपलाच असतं. सगळी खाऊनशी जाशाल पण नातांची सगळी पहिला येतात.